नमस्कार, मी सागर ननवरे, अ, राहिला पुणे कात्रजमध्ये आहे आणि तिथं गेली माझा अठरा वर्षापासून बिझनेस आहे दिवाळी फराळाचा. आमचं सगळं हँडमेड होतं, पण आता काय झालं, वाढता व्याप आणि सगळ्या गोष्टी पाहता ऑनलाईन आपण सगळ्या मशिनरीचं रिव्ह्यू असेल किंवा मशिनरी आपण चेक केल्या आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे हे सिक्रोमॅक कंपनी जी आहे, ह्यांचं मशीन मला खूप आवडलं, कारण ह्यांच्या मशीनचं जसं आपल्याला हवंय तसं त्या पद्धतीनं ते आपल्याला असेंबलिंग करून देतात. आपल्याला जसे डाय त्या ज्या पद्धतीची हवी किंवा आपल्याला वेडा वगैरे काय जे म्हणतो ना आपण, आपल्या पद्धतीचं सगळ्या पद्धतीने ते आपल्याला करून देतात. आणि मुख्य म्हणजे मशीन असून आपल्या चकलीला काटा एक नंबर येतोय आणि तळल्यानंतर आपला जसं खुसखुसपणा वगैरे जे आहे त्याची किंवा चव आहे त्याच्यात अजिबात बदल होत नाहीये. तर मी नक्की तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेल की तुम्ही नक्की इथं व्हिजिट द्या आणि व्हिजिट दिल्यानंतर तुमच्याकडचं चकलीचं जे काही भाजणीचं पीठ आहे ते तुम्ही इथं घेऊन या. तुम्हाला लाईव्ह समोर करून दाखवतात ते आणि तुमच्या जशा पद्धतीनं तुम्हाला जसं हवंय तसं ते तुम्हाला तयार करून देतात मशीन सुद्धा. आणि चकली यांचे मशीनचे एक नंबर होते. धन्यवाद.